सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. साईकला अकॅडमीचा 15वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. साईकला अकॅडमीचा 15वा वर्धापन दिन 30 जुलै रोजी वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे येथे संपन्न झाला. आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, आध्यात्मिक, कृषी, सामाजिक या विविध क्षेत्रात 15 वर्षांपासून कार्यरत असलेली साईकला अकॅडमी साधकांचा कलात्मक विकास व्हावा यासाठी लेझिम सेट भेट देऊन स्नेहभोजन दिले. साईकला अकॅडमीचे अध्यक्ष कल्पेश अग्रवाल यांनी समाजसेवेचे कार्य असेच पुढे नेण्याचा प्रयत्न करणार, आम्ही विद्यार्थ्यांच्या कायम सोबत आहोत असे स्तुतवाच्य केले. हरिभक्तपरायण डॉक्टर कैलास महाराज निचिते यांनी साईकला अकॅडमीचे कार्य भूषणावह आहे, समाजाला अशा संस्थांची गरज आहे, जात पात भेद न बाळगता मानवता धर्माचे पालन संस्था करत आहे, या संस्थेच्या कायम सोबत आम्ही आहोत असे अभिवाचन या प्रसंगी दिले. या प्रसंगी अकॅडमीचे भाविन गनात्रा, सूरज चंद, कृष्णा शेळके, उज्ज्वल पाटील, पारस पातकर, सुरेश विशे, बाळाराम निचिते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी महाराज सातपुते यांनी केले.
पाहतो ना, हजारो लोक पाहतो ज्यांच्याकडे करोडोची दौलत पडलेली आहे. आम्ही हजार वेळा त्यांच्या दारात जातो, हजार वेळा त्यांना माहिती आहे की हे धर्माचं काम इथे सुरू आहे. पण तुमचं जे हृदय आहे या धर्माच्या कामाप्रती, हे हृदय भगवंत फार कमी लोकांना देतो असं म्हणतात.
देणं लागतं. ही मनात तुम्ही आजपासून भावना ठेवा आणि आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी आणि तुम्हाला घडवणारे कैलास महाराजांचं नाव मोठं व्हावं त्यासाठी काय ना काय, काय ना काय कार्यक्रम तुम्ही पण समाजासाठी करा, एवढीच अपेक्षा ठेवणार आणि माझे दोन शब्द संपवणार. धन्यवाद.
धन्यवाद कल्पेश दादा साहेब. आपण 15 वर्ष वर्धापन दिन, 15 वर्धापन दिन संपन्न.
aajcha maharashtra Marathi news विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे, शहापूर.